विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. भौतिकशास्त्राचं तिसरं लेक्चर आपण चालू करतोय. तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक ज्याच्यावर दरवर्षी प्रश्न असल्यासारखा असतो, तो म्हणजे प्रकाश. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्रकाशाची व्याख्या येणं अपेक्षित आहे. तर प्रकाश म्हणजे काय, तर जी प्रारणे दृश्य असतात त्यांना प्रकाश असे म्हणतात. मग प्रारणांचे दोन प्रकार या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. एक म्हणजे अदृश्य प्रारणे आणि दृश्य प्रारणे. तर दृश्य प्रारण हे तेच असतात ज्यांची तरंगलांबी 380 ते 740 नॅनोमीटरच्या दरम्यान असते. ते त्यालाच आपण approximately 4 to 7 by 10 raised to -7 nanometer असे म्हणतो. तर या रेंजमध्ये असणारे जे काही प्रारणं आहेत, रेडिएशन्स आहेत, त्यांना आपण दृश्य प्रारणे असे म्हणतो. प्रकाशाच्या बाबतीमध्ये आपल्याला मांडलेले सिद्धांत सुद्धा माहिती असणं अपेक्षित आहे. प्रकाशाच्या बाबतीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा अभ्यास केला तो न्यूटन या शास्त्रज्ञाने केला. म्हणून न्यूटन या शास्त्रज्ञाने मांडलेल्या प्रकाशाच्या सिद्धांतास शक्तिपुंजवाद असं म्हणतात. फोटॉन थिअरी ऑफ लाईट असंही त्याला म्हटलं जातं. तर शक्तिपुंजवाद म्हणजे काय, की सूर्यापासून निघालेला जो प्रकाश किरण आहे पृथ्वीकडे येत असताना कणरूपाने येत असतो आणि या सगळ्या कणांचा मिळून एक किरण होत असतो. तर या ठिकाणी जे प्रत्येक कण आहे या कणाला त्याने शक्तिपुंज किंवा त्यालाच इंग्लिशमध्ये फोटॉन असे नाव दिले आणि ह्या फोटॉनमध्ये खूप मोठी शक्ती असते असं न्यूटननी सांगितलं. म्हणून न्यूटनला प्रकाशविषयक सिद्धांताचा जनक असे म्हणतात. त्यानंतर ह्युजन किंवा हायजीन हा एक शास्त्रज्ञ आहे, त्यांनी सांगितलं की प्रकाश किरण जेव्हा सूर्यापासून निघतात तेव्हा ते कणरूपाने प्रवास करत नसून ते तरंग रूपाने प्रवास करत असतात आणि ते पृथ्वीवर पोहोचत असतात, असं हायजीन किंवा काही जण त्याला ह्युजन असंही म्हणतात, या शास्त्रज्ञाने सांगितलं. यालाच प्रकाशाचा तरंगवाद असे म्हणतात. आणि मग या सिद्धांतानंतर न्यूटनचा शक्तिपुंजवाद बाद ठरला आणि मग ह्युजनचा तरंगवाद हा स्वीकारला गेला आणि मग त्याच्याद्वारे प्रकाशाचे सगळ्या प्रकारची तत्वे ही सिद्ध केली जातात. त्यानंतर काही बेसिक गोष्टी आपल्याला प्रकाशाच्या बाबतीमध्ये माहिती असणं अपेक्षित आहे. त्यामधली पहिली म्हणजे काय, तर प्रकाश वर्ष म्हणजे काय. आपल्याला माहिती आहे की प्रकाश हा नेहमी सरळ रेषेत चालतो. प्रकाश जेव्हा पडतो तेव्हा तो सर्व दिशांना सारख्या प्रमाणात पडत असतो. आणि त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे की सूर्यापासून निघालेला प्रकाश किरण पृथ्वीवर येण्यासाठी त्याला सर्वसाधारणपणे 8.3 मिनिटे इतका कालावधी लागतो. तर सर्वसाधारण प्रकाशाने एका वर्षात कापलेले जे अंतर आहे त्याला प्रकाशाची जी एकूण चाल आहे एका वर्षातली त्यालाच प्रकाश वर्ष असे म्हणतात. तर प्रकाश वर्ष काय आहे? प्रकाश वर्ष हे एक एकक आहे, ज्या एककामध्ये आपण प्रकाशाने एका वर्षात कापलेले अंतर किती हे लक्षात घेतो आणि या अंतरानुसार ज्या जी अंतरं खूप मोठी आहेत, खगोलशास्त्रामधले जे काही वेगवेगळे खगोल आहेत, म्हणजे पृथ्वी आहे किंवा इतर ग्रह आहेत, यांच्यातील अंतर मोजण्यासाठी जे एकक वापरतात त्या एककाला प्रकाश वर्ष असे म्हणतात. तर एक प्रकाश वर्ष बरोबर किती, तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल, तर एक प्रकाश वर्ष म्हणजे 9.6 गुणिले 10चा 12वा किलोमीटर हे एकक आहे. म्हणजेच एका वस्तूने एका वेळेस एक प्रकाश वर्ष इतके अंतर कापले, म्हणजे याचा अर्थ असा की त्या वस्तूने 9.6 गुणिले 10चा 12वा किलोमीटर इतके अंतर कापले, असं आपल्याला लक्षात घ्यायला लागेल. त्यानंतर प्रकाशाच्या वेगवेगळ्या संकल्पना आहेत, त्यापैकी एक संकल्पना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माहिती पाहिजे, ते म्हणजे काय, प्रकाशाचे परावर्तन. आपण नेहमी बोलत आलोय की विज्ञानामध्ये त्याच्या नावामध्येच अर्थ लपलेला असतो. तर समजा प्रकाश एखाद्या वेळेस अपारदर्शक माध्यमावर पडतो, हे खूप महत्त्वाचं आहे. अपारदर्शक माध्यम हे सर्वसाधारणपणे काय असतात, स्थायू असतं. तेव्हा समजा हा प्रकाश किरण पडलेला आहे एखाद्या अपारदर्शक माध्यमावर, तर या प्रकाश किरणाला आपाती किरण, इन्सिडेंट रे असे म्हणतात. तर तो ज्या दिशेने आलाय त्याच्या पर, पर या शब्दाचा अर्थ आहे विरुद्ध, त्याच्या विरुद्ध दिशेने repetition same as it is जातो, म्हणजे आवर्तनाने जातो. याला म्हणायचं प्रकाशाचे परावर्तन. म्हणजे याचा अर्थ असा, प्रकाश किरण अपारदर्शक माध्यमावर पडला असता ज्या दिशेने आलाय त्याच्या पर म्हणजे विरुद्ध दिशेने प्रवास करतो, यालाच प्रकाशाचे परावर्तन असे म्हणतात. परावर्तनाचे नियम आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. तर जर या दोन किरणांना सेपरेट करणारी एक स्तंभिका काढली, हा आपाती किरण असेल तर हा परावर्तित किरण असेल, तर परावर्तित किरण आणि आपाती किरण या दोन किरणाने या स्तंभिकेशी केलेले जे कोन असतात हे नेहमी सारखे असतात. या दोन कोनाची मापे ही सारखी असतात. हे जर अँगल I असेल आणि हा जर अँगल आर असेल तर दोघांच्या कोनाची मापे सारखी असतात. हा प्रकाशाच्या परावर्तनाचा नियम आहे जो परीक्षेमध्ये बऱ्याचदा आपल्याला विचारला जातो. त्यानंतर पुढची संकल्पना आहे ती म्हणजे प्रकाशाचे अपवर्तन. अप म्हणजे काय, तर अप या शब्दाचा अर्थ या ठिकाणी आहे आरपार जाणे. म्हणजे प्रकाश किरण जेव्हा एखाद्या पारदर्शक माध्यमावर पडतो, मग पारदर्शक माध्यम काय असू शकतं, हवा, पाणी, काच यासारख्या माध्यमावर जेव्हा प्रकाश किरण पडतो तेव्हा तो विरुद्ध दिशेने न जाता तो त्या माध्यमामध्ये किंवा ज्याच्यावर पडलाय त्या पृष्ठभागाच्या आरपार जातो. हे जे आरपार जाणे आहे प्रकाश किरणाचे, हे आपाती किरण झाला तर हा अपवर्तित किरण झाला.
तर हे जे आरपार जाणे आहे, या आरपार जाण्यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. या दोघांना सेपरेट करणारी जर एक स्तंभिका आपण काढली तर आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं की अँगल I म्हणजे हा आपाती किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन अँगल I, आणि हा आहे अँगल आर म्हणजे रिफ्रॅक्शन, अपवर्तन म्हणजे रिफ्रॅक्शन, हा आहे अँगल आर. तर हे दोन कोन कधीही एकसारखे नसतात. त्याचं कारण असं आहे मित्रा की बघा, हा प्रकाश किरण जेव्हा एका विरल माध्यमातून येतो, म्हणजे समजा हा प्रकाश किरण हवेतून येतोय आणि काचेमध्ये प्रवास करतोय, तर काचेची घनता ही नक्कीच हवेपेक्षा जास्त आहे. याचा अर्थ असा की तो जेव्हा हवा कमी घनता आहे, काच जास्त घनता आहे, म्हणजे प्रकाश जेव्हा कमी घनतेच्या पारदर्शक माध्यमातून जास्त घनतेच्या पारदर्शक माध्यमाकडे जातो तेव्हा जाताना त्याला जास्त ऊर्जा खर्च करावी लागते, म्हणून तो स्तंभिकेकडे झुकतो. या उलट पण आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात, ते म्हणजे काय की प्रकाश जेव्हा जास्त घनतेच्या माध्यमातून कमी घनतेच्या माध्यमामध्ये प्रवास करतो, म्हणजे उलट्या दिशेने प्रवास करतो, तेव्हा तो स्तंभिकेपासून दूर जातो. म्हणजेच दोन विरल माध्यमातून जेव्हा हे प्रकाश किरण जातो तेव्हा त्याचा अपवर्तनांक हा दोन माध्यमासाठी नेहमी सारखा असतो, हे याचा नियम आहे. म्हणजेच काय, साइन ऑफ अँगल I म्हणजे या कोनाचं माप आणि खालचा साइन ऑफ अँगल आर म्हणजे या कोनाचं माप, याचे गुणोत्तर हे नेहमी सारखे असते. या गुणोत्तरालाच त्या दोन माध्यमाचा अपवर्तनांक, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असे आपण म्हणतो. हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर प्रकाशाच्या अपवर्तनामध्ये आणखीन एक व्याख्या आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे, ती म्हणजे काय, क्रांतिक कोन, ऑब्ट्यूज अँगल म्हणजे काय. तर क्रांतिक कोन म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. तर अपवर्तन प्रक्रियेमध्ये जेव्हा स्तंभिकेशी प्रकाश किरणाने केलेला कोन हा 90 डिग्रीचा असतो तेव्हा त्या 90 अंशाच्या कोनाला क्रांतिक कोन असे म्हणतात. म्हणजेच प्रकाश किरण जर समजा एखाद्या विरल माध्यमातून येतोय आणि मग परत एका दुसऱ्या पारदर्शक माध्यमात प्रवास करतोय, तर त्याचं हे जे जाणं आहे हे जर 90 डिग्रीचं कोन करणारा असेल स्तंभिकेशी तर त्याला क्रांतिक कोन असे म्हणतात. म्हणजे परीक्षेमधला एक प्रश्न या ठिकाणी आपल्याला माहिती पाहिजे, क्रांतिक कोनाचे माप नेहमी किती असते? तर क्रांतिक कोनाचे माप हे नेहमी 90 डिग्री सेल्सिअस असते, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर पुढची संकल्पना आहे पूर्णतः आंतरिक परावर्तन. आत्ता राज्यसेवेच्या 17 फेब्रुवारीच्या पूर्वपरीक्षेमध्ये हा प्रश्न आला होता की फायबर ऑप्टिक्समध्ये जे काही कार्य घडून येते संदेशवहनाचे ते कोणत्या तत्वावर आधारित आहे? त्याचं उत्तर होतं पूर्णतः आंतरिक परावर्तन. तर मग पूर्णतः आंतरिक परावर्तन म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी माहिती असणं महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पूर्णतः आंतरिक परावर्तन म्हणजे काय, जेव्हा प्रकाश किरण एखाद्या घन माध्यमातून, सॉरी, विरल माध्यमातून दुसऱ्या विरल माध्यमात प्रवास करतो आणि प्रवास करताना जेव्हा तो आतमध्ये घुसतो आणि मात्र खाली घनता जास्त लागते तेव्हा त्या प्रकाश किरणाचे अपवर्तन घडून न येता त्याचा कोन 90 पेक्षा जास्त झाल्यामुळे परावर्तन घडून येते. म्हणजेच हे कोनाचे माप कितीपेक्षा जास्त आहे? 90 डिग्रीपेक्षा जास्त आहे. तेव्हा जी क्रिया आपल्याला पाहायला मिळते त्या क्रियेला आपण पूर्णतः आंतरिक परावर्तन असे म्हणतो. म्हणजे पूर्णतः आंतरिक परावर्तन ही क्रिया कधी घडून येते? जेव्हा क्रांतिक कोनाचे माप 90 डिग्रीपेक्षा जास्त होते. म्हणजे हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल, पूर्णतः आंतरिक परावर्तन. जे फायबर ऑप्टिक्समध्ये काचेच्या फायबरमधून जेव्हा संदेश वहन होते तेव्हा त्याची गळती होऊ नये म्हणून ते आतल्या आतमधून ते पुढे पुढे जात असते. तर ते पुढे पुढे जाणं जे आहे ते पूर्णतः आंतरिक परावर्तन आहे, म्हणून त्याचं उत्तर ते परीक्षेमध्ये होतं. त्यानंतर पुढची संकल्पना प्रकाशाच्या बाबतीतली आहे, ती म्हणजे अपस्करण. अपस्करण म्हणजे काय? जेव्हा प्रकाश किरण हे एखाद्या लोलकामधून पाठवले जातात. लोलकाला आपण मराठीमध्ये लोलक जरी म्हणत असलो तरी इंग्लिशमध्ये त्याला प्रिझम असे म्हणतात. जेव्हा प्रकाश किरण हे एका होलमधून, प्रिझममधून जर आपण पाठवले, प्रिझम म्हणजे काय? तर खूप साधी गोष्ट आहे. प्रिझम म्हणजे काचेच्या पृष्ठभागामध्ये कोंडलेले गढूळ पाणी आहे. हे गढूळ पाणी काय करतं? त्या काचेची घनता वाढवतं. मग आता हे प्रकाश किरण पुढे जात असताना त्यांचा मार्ग बदलतात. तर प्रकाश किरण प्रिझममधून जाताना जे मार्ग बदलतात त्या मार्ग बदलण्यालाच प्रकाशाचे विचलन असे म्हणतात. म्हणजे जेव्हा प्रकाशाचे विचलन होते तेव्हा ते 7 रंगामध्ये गेलेले आपल्याला दिसतात. तर ते 7 रंग कोणते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ताना पिही निपाजा. तर या 7 रंगामध्ये प्रकाश किरणाचे जे दिसणं आहे त्या दिसण्याच्या क्रियेला अपस्करण असे म्हणतात. तर अपस्करण जेव्हा होते तेव्हा आपल्याला इंद्रधनुष्य दिसतो. परीक्षेमध्ये कधी कधी असाही प्रश्न विचारलेला आहे की या रंगपंक्तीचा क्रम सांगा. एका परीक्षेमध्ये सर्वसाधारण असा प्रश्न होता की पिवळ्या रंगानंतर येणारा तिसरा रंग कोणता? म्हणजे 1 2 3, तिसरा कुठला? पारवा. म्हणजे हे क्रम माहिती पाहिजे, तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. या क्रमाने हे प्रकाश किरण बाहेर पडतात, कारण इथं घनता वाढलेली आहे आणि मग ही घनता वाढलेली असल्यामुळं इथे आपल्याला विचलन झालेले दिसते. तर परीक्षेमध्ये हे विचारतात की यापैकी कोणत्या रंगाचे विचलन जास्त होते? तर जांभळ्या रंगाचे विचलन हे सगळ्यात जास्त होत असते, कारण त्याची तरंगलांबी जास्त आहे. तर तांबड्या रंगाचे विचलन कमी होते, कारण त्याची तरंगलांबी कमी आहे. तर याला आपण प्रकाशाचे अपस्करण असे म्हणतो. तर आपल्याला परीक्षेमध्ये एक प्रश्न येतो की आपल्याला पाऊस पडल्यानंतर इंद्रधनुष्य का दिसतं? तर त्याचं साधं उत्तर आहे, कारण त्या ठिकाणी प्रकाशाचे अपस्करण घडून येते. प्रकाश किरण हा विचलित होऊन 7 रंगामध्ये दिसतो. त्यानंतर शेवटची संकल्पना प्रकाश या टॉपिकमध्ये आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे, ते म्हणजे काय? प्रकाशाचे विकिरण म्हणजे काय, स्कॅटरिंग म्हणजे काय. आपल्याला माहिती आहे प्रकाश किरण हा जेव्हा सूर्यापासून निघतो तेव्हा पृथ्वीपर्यंत पोहोचत असताना तो हवेच्या माध्यमातून येत असतो. हवेमध्ये अनेक धुळीचे कण आहेत. तर हे धुळीच्या कणावर, धुळीचे कण म्हणजे हा काय आहे, पारदर्शक नाही, अपारदर्शक माध्यम आहे, कारण तो काय आहे, माती आहे. धुळीच्या कणावर प्रकाश किरण पडला की त्याचे लगेच परावर्तन होते आणि दोन धुळीच्या कणामधून प्रकाश किरण आला तर तो पृथ्वीवर पोहोचतो आणि पृथ्वीवर पोहोचल्यानंतर परत जिथे त्याला स्थायू पदार्थ किंवा अपारदर्शक माध्यम भेटेल तेव्हा तो परत परावर्तन करतो. म्हणजे त्याचा हा जो पुढे पुढे जाण्याचा प्रवास आहे तो अपवर्तनाचा आहे आणि थडकून हा जो वापस जाण्याचा, वातावरणामध्ये जाण्याचा जो प्रवास आहे, धुळीकणावर थडकून हा जो हवेत पसरण्याचा प्रवास आहे, या प्रकाश किरणाच्या हवेत पसरण्यालाच प्रकाशाचे विकिरण असे म्हणतात. प्रकाशाचे धुलीकणावर आदळल्यानंतर हवेत जे पसरणे आहे त्या पसरण्यालाच त्याचे स्कॅटरिंग किंवा विकिरण असे म्हणतात. परीक्षेमध्ये असा प्रश्न येतो मित्रांनो की प्रकाशाचे विकिरण झाल्यामुळे काय घडून येते? तर बघा, जांभळ्या रंगाचे विचलन जास्त होते, म्हणजे याचा अर्थ जेव्हा आकाशामध्ये ढग नसतात तेव्हा आकाश हे आपल्याला निरभ्र असताना निळसर दिसते आणि सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी सूर्य हा आपल्याला लालसर आणि आकाराने मोठा दिसतो. तर अशा पद्धतीने या काही संकल्पना आपण पाहिल्या तर आपला प्रकाश हा टॉपिक कंप्लीट होतो. प्रकाशावर सर्वसाधारणपणे असे कुठलेही प्रश्न म्हणजे उदाहरणं येत नाही, म्हणून हा टॉपिक थोडासा या ठिकाणी संकल्पना सदृश्य आहे. तो छानपैकी या लाईन अँड लेंथवर जर तुम्ही अभ्यासलात तर हा तुमचा पैकीच्या पैकी मार्क देणारा ठरतो. ह्या मोजक्या संकल्पना पहिल्यांदा करा, बाकी जर काही करावंच वाटलं तर 12वीपर्यंतची पुस्तकं आहेतच. पुन्हा भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये, ज्याचं नाव आहे भिंगे आणि आरसे. आता थांबतो, धन्यवाद.